मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की श्रावण सोमवार किती आहेत आणि शिवामूठ काय आहे, तर आपण ते या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 28 जुलै तर 18 ऑगस्टपर्यंत श्रावण महिन्याचे 4 सोमवार आहेत. तर पहिला सोमवार आपला 28 जुलैला पहिला सोमवार विनायक चतुर्थी, नाग चतुर्थी उपवास आणि श्रावणी सोमवार शिवपूजन असा हा पहिला सोमवार आपल्याला उपवास करायचा आहे. तर या दिवशी शिवामूठ तांदूळ आहेत, तर 108 तांदूळाचा उपाय तुम्ही शिवलिंगावर करू शकता. तर 108 तांदूळ मोजून घ्यायचे, 108 बेलपत्री असेल तर ठीक, तर 108 बेलपत्रींना चंदन लावायचे लाल आणि ओम नमः शिवाय त्यांना ओले करून पालथे ठेवायचे. नाहीतर तांदूळ टाकता टाकता ओम नमः शिवाय या शिव अष्टोत्तर शतनामावली तुम्ही करू शकतात. याच्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात आणि तांदूळ शिवलिंगावर अर्पण केल्याने धनधान्यामध्ये बरकती राहते. तर तुम्हाला 28 जुलैला पहिला सोमवार करायचा आहे. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट या दिवशी दुसरा सोमवार तुम्हाला श्रावणी आहे. तर या दिवशी शिवामूठ तीळ आहे, तर थोडी तीळ या 108 तीळचा दाणे तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकतात. तिसरा सोमवार 11 ऑगस्टला आहे, तर शिवामूठ मूग आहे या दिवशी. आणि चौथा सोमवार 18 ऑगस्टच्या दिवशी तर शिवामूठ जव आहे. शिवलिंगावर मूग अर्पण केल्याने आपल्या जीवनात खूप काही भरभराटी राहते, कारण की हिरवे मूग जसे आपण शिवलिंगावर अर्पण करतात तर आपल्या जीवनात पण तसे चांगले हरेभरे राहते. आणि शिवलिंगावर 18 ऑगस्टला चौथ्या सोमवारी जव शिवामूठ आहे, तर या दिवशी जव जर आपण शिवलिंगावर अर्पण केली तर वैवाहिक जीवन अत्यंत छान राहते. तर या श्रावण सोमवारमध्ये तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक, रुद्र अभिषेक करून तुम्ही महादेवाला प्रसन्न करू शकता. तर 28 जुलैच्या दिवशी दुर्वा गणपती व्रत आहे. तर हे व्रत 28 जुलै तर 27 ऑगस्टपर्यंत तुम्ही एक मातीचा गणपती बसून 31 दिवसापर्यंत तुम्ही गणपतीची सेवा दुर्वा अर्पण करून करू शकतात. तर 31 दिवसाचा सुद्धा गणपती बसतो, म्हणून याला दुर्वा गणपती व्रत असे म्हटले गेलेले आहे. जो कोणी 28 तारखेपर्यंत तर पुढच्या गणेश चतुर्थीपर्यंत मातीच्या गजाननाची मूर्ती स्थापना करून बसवतो, दुर्वा, लाडू, मोदक, घारगे असे करून त्यांची सेवा करतो, त्यांच्या मनातल्या इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण होतात. तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा.